नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहत आहात DD News Pusad. पुसद तालुक्यातील शेलू बुद्रुक येथे भांडी वाटपाच्या कार्यक्रमात गोंधळ झाल्याची घटना समोर आली आहे. साहित्याअभावी शेकडो कामगार रस्त्यावर बसून असल्याचे चित्र यावेळी पाहायला मिळाले. शासनाच्या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत आज भांडी वाटपाची तारीख दिली गेली होती. त्यामुळे सकाळपासून महिला पुरुष कामगारांनी या ठिकाणी रांगा लावल्या होत्या. पण आवश्यक साठा नसल्याने अनेकांना रिकाम्या हाताने परत जाण्याची वेळ आली. अनेक कामगारांनी यावेळी नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले की साहित्य नाही तर आम्हाला तारीख का दिली? या सर्व प्रकरणात स्थानिक प्रशासन आणि ठेकेदार यांच्यातील समन्वयाअभावी गोंधळ झाला असे दिसून आले आहे. या गोंधळामुळे काही काळ पुसद मरखेड रस्ता जाम झाला होता. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. अशाच अपडेटसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत रहा DD News Pusad. धन्यवाद.